हाय हॅलो, S M Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण फुलगोबीची भाजी बनवून घेणार आहोत. इथे मी मिठाचं पाणी गरम करून याच्यात ही फुलगोबी अशी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे कोथिंबीर कापून घेतलेली आहे, वाटाणे घेतलेले आहेत आणि हळद, तिखट, मीठ. आता आपण तर भाजीला आपण फोडणी करून मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे. आता याच्यात दोन चमचे आपण तेल टाकून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपण याच्यात अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायची. मोहरी टाकून झाली की आपण अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. गॅस कमी करायचा आणि आता आपण वाटाणे टाकून घ्यायचे. वाटाणे थोडे आपण शिजवून घ्यायचे फोडणीमध्ये या अशा पद्धतीने. तर आता इथे बघू शकता वाटाणे आपले परतून झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. इथे मी पाऊण चमचा हळद टाकते आणि इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि दीड चमचा आपण अंबारी मसाला टाकतोय. तुम्ही एक चमचा किंवा दीड चमचा लाल तिखट टाकू शकता. इथे मी दीड चमचा लाल तिखट टाकतोय आणि आता आपण कोथिंबीर टाकून घ्यायची. हे सगळं साहित्य फोडणीत मिक्स करून घ्यायचं आहे हे अशा पद्धतीने इथे बघू शकता. आता आपण कोथिंबीर टाकून घेतली. आता लगेच आपण याच्यामध्ये आता याच्यामध्ये आपण फुलगोबी फोडणीत टाकून घ्यायची, चांगली मिक्स करून घ्यायची या अशा पद्धतीने. कोरडी भाजी डब्यासाठी झटपट तयार होते. जर माझे तुम्हाला व्हिडिओ रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इथे बघू शकता आता आपण सगळं साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यात आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधारण एक चमचा मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीची कोरडी भाजी डब्याला खूप छान तयार होते. लहान मुलांना मोठ्यांना पण आपण देऊ शकतो. तर अशा पद्धतीची फुलगोबीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. आता याच्यावर आपण पाच दहा मिनटं झाकण ठेवून याला छान वाफेवर शिजवून घ्यायची. तर इथे बघू शकता अशी छान आपली फुलगोबी आणि मटारची भाजी तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.